सतराव्या शतकात सावित्रीबाईंनी लगावलेली ती कानशेत आजही तुमच्या माझ्या कानावर क्रांतीची हाक आहे. त्यावेळी सावित्रीबाई सांगून गेल्या आपल्याला की जमीन भुसभुशीत झाली की समोरचा व्यक्ती खोदत जातो, खोदत जातो, खोदत जातो, दगड लागला की नाद सोडतो. म्हणून आता आपण काय करायचंय, प्रसंगी मऊमेनासारखं, तुकाराम महाराज म्हणतात तसं, प्रसंगी दगडासारखं वज्रासारखं कठीण व्हायला सुद्धा मागे पुढे पाहायचं नाहीये. पण आता आपण काय करतोय सध्या, ती निर्भया झाली होती, कॅन्डल मार्च केला होता, कोपर्डी झाली होती, आपण रस्त्यावर उतरून मोठे मूकमोर्चे काढले होते. त्याच्यानंतर प्रियंका राठोड झाली, नाईट मार्च केला. आणि यावर्षी महिला दिनी आपण नाईट मार्च केले, सगळ्या शहरा शहरांमध्ये प्रशासकीय लोकांनी नाईट मार्च केले. प्रकरण होऊन गेल्यावर खूप तापतो आपण, अगदी सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवरनं, फेसबुकवरनं हे निषेध निषेध निषेध, इतकं आपल्या तळपायाच्या आग मस्तकाला जाते आणि सोशल मीडियावर आपण हे भरभर भरभर लेख लिहितो, इतका राग आपल्याला येतो. किती दिवस हो, दहा दिवस, पंधरा दिवस, खूप झालं तर महिनाभर. नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. नंतर सगळं अलबेल झालेलं असतं. ते नराधमाचं काय झालेलं असतं माहीत नाही, त्या मुलीचं काय झालेलं असतं माहीत नाही, सगळं प्रकरण होऊन गेल्यावर. पण अशी प्रकरणं होऊच नये म्हणून आपल्याला काय करता येईल, तर बघा गाडगे बाबांनी सांगितलंय, मंदिरासमोर लुटली जात हा पाहत बसला पोरीला, राखण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. तो परमेश्वरही तुमच्या आमच्या राखणासाठी येणार नाही. तर तुम्हाला जर कोणी तुमच्या अब्रूचे धिंडोडे काढायला येत असेल तर तुम्हाला तुमचं राखण स्वतः करावं लागेल, तुम्हाला तुमच्या अब्रूचं राखण स्वतः करावं लागेल. म्हणून मी म्हणते की आपण आपल्या मुलींना सुद्धा तितकं कणखर बनवलं पाहिजे, जिजाऊ सावित्री अहिल्या बनवलं पाहिजे. त्यांनी कोणत्याही प्रसंगाला तोंड देणारा देताना त्यांनी सामोरे जायला भिलं नाही पाहिजे. म्हणून त्यांना नकारात्मक नाही तर सकारात्मक शिकवायला पाहिजे. आता आपण मुलींना सांगा, बाई ग सातच्यात घरी आली तरी चालेल, पण काही गोष्टी लक्षात ठेव. तुझ्या पायातली वाहन आणि डोळ्यातली नजर, तुझ्या पायातली चप्पल आणि डोळ्यातली नजर जर सरळ असेल तर तुझ्यावर वाकडी नजर कोणाचीच पडणार नाही. आणि जर अशी वाकडी नजर पडली तर प्रसंगी कापून घरी ये, पण संपूर्ण घरी येऊ नको. आणि हा संदेश मुलींना देताना तुम्ही मुलांनाही सांगा की बाबा रे, प्रत्येक आया बहिणीच्या बाबतीत तुझ्या डोळ्यांमध्ये मला आदरच दिसला पाहिजे. तू जितका जितका महिलांप्रती आदर निर्माण करशील तितकं तितकं तू छत्रपतींच्या जवळ जाशील, ना की छत्रपतींसारखी दाढी आणि टिळे आणि भगवे झेंडे मिरवल्यानं. हेही तुम्हाला मुलांना सांगावं लागेल. तुझ्या नजरेत जर मला कधी खोट दिसली किंवा एखाद्या मुलीकडे तू वाकड्या नजरेनं बघतोय, तिला सोशल मीडियावर वेगळ्या तऱ्हेनं ट्रॅप करतोय असं मला कळलं तर बाकीचा जमाना नंतर तुझे डोळे काढेल, मी आधी तुझे डोळे फोडेल. हा सुद्धा संदेश आपल्याला मुलांना द्यावा लागेल.
कारण आजकाल आपण ज्या मीडियामध्ये राहतो आहोत त्या पावलं पावली अगदी चार चार पाच पाच वर्षाच्या मुलांना सांभाळणं मुश्किल व्हायला लागलेलं आहे. पावलं पावली आपल्या पुढे आव्हान, हे नवीन आव्हान आपल्या पुढे आलेले आहे आणि ही आव्हानं एक आई म्हणून आपल्याला पेलवायची आहे. कारण जे नराधम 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 आपण ज्यांना म्हणतो ते काय आभाळातून त्यांचा पाऊस पडत नाही, ते आपल्यासारख्याच कुठल्या तरी आईच्या पोटी जन्माला येते येतोय. आणि मग आपण कुठे कमी पडू नये, आपल्या मुलांचे हालहाल होऊ नये, आपल्या मुलींचं आणि मुलांचं दोघांचंही भवितव्य आपल्या हातात आहे. आता एक नवीन समस्या सुरू झालेली आहे, मुली बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, भयंकर वाढलेलं आहे. ही एक नवीन समस्या आज आपल्या पुढे आहे. मग अशा ठिकाणी आपण थोडंसं जागरूक राहणं गरजेचं आहे. मग काय करायचंय, आता मुलांना धाक दाखवला, तुम्ही जेवढा धाक दाखवाल तेवढं ते जास्त आपल्यापासून गोष्टी लपवतात. तर त्यांच्याशी कुठेतरी आपल्याला मैत्रीचे संबंध जोडावे लागणार आहे, मैत्रीपूर्ण त्यांच्याशी आपल्याला व्यवहार ठेवावा लागणार आहे, तरच ते आपल्याला काही गोष्टी सांगतील. कारण बघा, तुम्हाला एक रिसेंट उदाहरण सांगते मी. आमच्याच अगदी जवळची एक मुलगी, बारावी जस्ट झालेली तिची, कॉलेजला जायला घरातून बाहेर पडली आणि ती परत घरी आलीच नाही. आता ती घरी आली आणि संध्याकाळी जवळजवळ सांगितलं की असं असं आहे आणि आमची मुली मुलगी आलेली नाही. लोकांना फोन केले, काही माविमच्या लोकांना फोन केले की बाबा कुठे तुम्हाला दिसली पडली किंवा पोलीस स्टेशनला किंवा कोर्टात कुठेही जिथे तुम्हाला सुगावा लागेल तिथून सांगा. कारण वडील अतिशय साधारण आहे, अतिशय गरीब आहे, म्हणजे स्वभावाने तसं तर कोट्यावधीच्या बंगल्यात राहणारे आहे ते, मात्र स्वभावाने अतिशय साधे, तर आपण त्यांना मदत करूया. तर आम्हाला रात्री एक वाजता फोटो आले की मुलीने कोर्ट मॅरेज केलेलं आहे आणि तिने त्या खाली सह्या वगैरे केलेल्या होत्या. तिने एक प्रत पोलीस स्टेशनला दिली होती, एक कोर्टात सबमिट केली होती आणि माझ्या जीवाला धोका आहे म्हणून यांच्यावरच तिने पोलीस केस केलेली होती. त्यांच्यावर काही वेगळा प्रसंग तर ओढवलेला नसेल ना, फक्त काळजी दिसत होती. ज्यावेळेस असा मेसेज आम्ही त्यांना दाखवलं त्या दोघांच्याही माना शर्मेनं खाली गेल्या आणि फक्त खजील झाले होते ते. त्यांच्या डोळ्यात, दोघांच्या डोळ्यात पाणी होतं, पण आता हसावं की रडावं की काय करावं त्यांना दोघांनाही सुचत नव्हतं. बरं, त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की मॅडम आपण एक काम करूया, मी लग्न लावून द्यायला तयार आहे, तिला फक्त सांगा की चार माणसात येऊन माझ्या माझ्यासोबत बोल, आपण तिला एक तर डायव्हर्ट करूया, जर डायव्हर्ट झाली नाही तर मी लग्न लावून द्यायला तयार आहे, फक्त तिला एकदा वापस ये म्हणावं. ती मुलगी वापस आली नाही. ती म्हणली माझं लग्न झालं, तुम्हाला काय करायचं करून घ्या. म्हणजे इतकी आज्ञाधारक वाटणारी मुलगी, म्हणजे आम्ही तर विचारही करू शकत नाही. अहो ज्या पायीच्या ज्या मुलीची मान कधी वर झाली नाही ती पळून जाऊ शकते, आम्ही विश्वासही ठेवू शकत नव्हतो त्या गोष्टीवर. ती म्हणाली मी येणार नाही. बरं, मुलीचे वडील अजून आमचे एक दोन कार्यकर्ते त्या घरी गेले ज्या ठिकाणी ती मुलगी लग्न करून राहत होती. तर तुम्हाला खोटं वाटेल, चार जण गेले होते, चौघांपैकी एकही खुर्चीत बसला नाही, कारण त्या घरात दोनच खुर्च्या होत्या, दोघांना खुर्ची नव्हती आणि पत्र्याच्या शेडमध्ये त्या पोरीचा संसार इथून पुढे थाटणार होता. एक कोटीच्या बंगल्यातली मुलगी अशा मुलावर पळून गेलेली होती की ज्याचं स्वतःचं कुडाचं घर होतं. बरं, लग्न लावून द्यावं तर मुलाचं बॅकग्राऊंड बघितलं तर त्या मुलावर तीन पोलीस केस झालेल्या होत्या. पोलीसही आमच्या जवळचेच होते. त्यांनी म्हटले अजून एक लावून आपण आठ टाकूया, मात्र मुलगी ऐकायला तयार नाहीये. काय भविष्य आहे, किती दिवस हो तुमचं प्रेम, हातात डिग्री नाही, कमवण्याचं काही साधन नाही, जास्तीत जास्त सहा महिने. बरं, ज्या मुली मुलाचे आईवडील म्हणत होते ना आम्ही तिला सून म्हणून स्वीकारले, आम्हाला काही अडचण नाही, आमचं लग्न झालेलं आहे, तर त्या मुलीचे आईवडील सहाच महिन्यात तिला म्हणणार आहे की आई बापाची झाली नाही, आमची काय होणार आहे. त्या मुलीचं जगणं मुश्किल होणार आहे. म्हणून वेळ जाण्याच्या आधी जर आपण थोडंसं पालकांशी, आपण थोडंसं आपल्या मुलांशी, अगदी मी तर म्हणते आता सातवी आठवीपासूनच संवाद साधणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. फक्त आपण टाळू शकतो, कारण आपल्या इतकं भलं आपल्या लेकरांचं कुणीच करू शकत नाही आणि आपल्याकडेच ते उत्तर आहे. कारण मी कितीही व्याख्यानात सांगितलं तर ते मुद्दे गरजेचे नाही, आपल्याला आपले प्रश्नाचे उत्तर आपल्याला स्वतः शोधावे लागणार आहे. जाता जाता महिलांना महानायकांच्या चरित्रातून आपण काय घ्यायचं, मी अहिल्याबाई सांगितली, सावित्रीबाई सांगितली, त्यानंतर आपल्या अहिल्याबाई, सावित्रीबाई, त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यातील महिलांच्या चळवळीतील महिला सुद्धा सांगितल्या, जिजाऊ सांगितल्या. त्या चरित्रातून नेमकं काय काय घ्यायचं हे सुद्धा मी वेगवेगळं तुम्हाला सांगितलं. शेवटी जाताना आजच्या घडीला आपण कसं चालायचं आणि कसं बोलायचं हे थोडक्यात सांगते आणि मी थांबवते. बघा, आजची लढाई आणि त्या काळची लढाई वाटत वेगवेगळ्या असल्या ना तरी थोड्याफार फरकाने सेमच आहे. फक्त लढाईचं स्वरूप बदलतं, लढाई मात्र आजही संपलेली नाही आणि तेव्हाही संपलेली नव्हती. आता ही लढाई लढताना काय होतं की आपण पुढे चालायला लागलो की मी मगाशी सांगितलं तसं, कारण आता आपली बुद्धी इतकी प्रगल्भ झालेली आहे की आपल्या बुद्धीच्या पुढे आपल्या विरोधकांचा, आपल्यावर काहीतरी ताशेरे ओढणांचा, आपल्यावर संशय घेणाऱ्यांचा निभाव लागत नाही. आणि मग ते काय करतात, छुप्या पद्धतीनं आपल्यावर हल्ले करतात आणि छुप्या पद्धतीनं हल्ले म्हणजे महिलांसाठी चारित्र्यावर शिंतोडे उडवणं एवढंच ते करू शकतात. यांच्यासाठी संदेश बुधभूषणमध्ये, आपण छावा चित्रपट बघितला, त्या संभाजी महाराजांनी बुधभूषणमध्ये लिहून ठेवलेलं आहे, हे नागराजा, कार्यकर्त्यांसाठी सुद्धा आहे, कारण कार्यकर्ते पुढे येऊन काही काम करायला लागले, यानं किती पैसे खाल्ले असेल म्हणून त्याची विटंबना करायला सुरुवात करतात आणि त्याचं कुठेतरी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात, त्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा आहे. बघा, शंभूराजा लिहितात बुधभूषणमध्ये की हे नागराजा जास्त तळपू नको, हे नागराजा जास्त तळपू नको, दुर्जनांची चमक तुझ्याहून खूप जास्त आहे. हे नागराजा जास्त तळपू नको, दुर्जनांची चमक तुझ्याहून खूप जास्त आहे, तुझ्या फक्त एका जिभेत विषय त्यांचं सर्वांग विषाने व्याप्त आहे. ते विष ओकणार, तुम्ही पुढे ओकणार ओकणार तुम्ही पुढे चालायचं आणि चाल.
आपण एक घोषणा देऊया आणि व्याख्यान संप. चला, जय. आवाज मोठा पाहिजे, माझ्याकडे माईक आहे तरी तुम्ही इतके मोठे लोक आहे. जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय.
धन्यवाद. माझ्याबरोबर एक गाणं म्हणायचं आहे, दोन लाईनचं आहे, आपण सगळ्यांनी म्हणायचं आहे. यूट्यूब चॅनलवर आहे, डॉक्टर भारती मडवई यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. आता मोबाईल असतील तरी ते सबस्क्राईब केलं तरी चालेल. चला, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप मनस्वी धन्यवाद ताई. उठ नारी उठ, वेध घे तू भविष्याचा, जप नारी जप ठेवा तुझ्या स्वाभिमानाचा. कुणी म्हणेल पुण्यवान, कुणी म्हणेल पापी, नारी तू जमते आहेस स्वर होती तू, अशीच जगनारी तू भविष्याचा बाणा होऊनी, उद्याच्या उज्ज्वल भारताचा ताठ असा कणा होऊनी. आजच्या या व्याख्यानमालेचं शेवटचं पर्व म्हणजे आभार प्रदर्शन. तेव्हा शिवमती साधना समर्थ लोहकरे यांना मी विनंती करते की यांनी आभार प्रदर्शन मांडावे.
ते चॅनल आहे ना, ते.